भारताची आर्थिक राजधानी व जगातील सर्वात श्रीमंत शहर म्हणून मुंबई शहराची ओळख आहे. परंतु या मुंबई शहराचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? असे म्हणतात, भारतात घुसखोरी करणाऱ्या एका राजाला मुंबई शहर हे लग्नात हुंडा म्हणून मिळाले होते. मात्र त्या राजाने मुंबई शहर अठ्ठ्याऐंशी रुपये दरमहा भाड्याने दिले होते. काय आहे यामागील इतिहास, पाहूयात. भारतात घुसखोरी करणाऱ्या एका राजाने मुंबईवर राज्य करणाऱ्या राजाच्या राजकन्येशी विवाह केला आणि लग्नाच्या हुंड्यात त्याला मुंबई शहर मिळाले. मुंबई लग्नात हुंडा म्हणून मिळणाऱ्या राजाचे नाव होते इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स. या चार्ल्स राजाच्या लग्नामुळे मुंबईचा मात्र इतिहासच बदलला. एकवीस जानेवारी पंधराशे नऊ रोजी मुंबईच्या एका भागावर पहिल्यांदा पोर्तुगीज जहाजातून उतरले, ते सध्याचे माहीम. तेव्हा या भागावर गुजरातच्या सुलतानाचे राज्य होते. पोर्तुगीजांनी मोठ्या चालाकीने या बेटावर आपले वर्चस्व मिळवले व माहीममध्ये एक किल्लाही बांधला. तसे सोळाव्या शतकात मुंबई, माहीम, बांद्रा येथे पोर्तुगीजांनी निर्विवादपणे आपली मालकी मिळवली. पोर्तुगीजांनी या भागाचा विकास करत आपले वर्चस्व दाखवण्यास सुरुवात केली. याच दरम्यान भारतात डच आणि इंग्रजांचाही शिरकाव सुरू झाला. इंग्रजांनी भारतात आपल्या वखारी उभ्या केल्या. यात कलकत्ता, मद्रास, गुजरात, सुरत ही प्रमुख बंदरे ताब्यात घेतली. त्याच दरम्यान इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स आणि पोर्तुगालची राजकन्या कॅथरीन ब्रिगांझा यांचा विवाह झाला. खरं तर पोर्तुगालच्या राजाला आपल्या मुलीचे म्हणजे राजकन्येचे लग्न स्पेनच्या राजपुत्राशी करून द्यायचे होते. पण ऐनवेळी पोर्तुगीज बादशाह जॉन चौथा याच्याऐवजी कॅथरीनचे लग्न इंग्लंडच्या राजासोबत झाले. त्यावेळी इंग्लंडच्या राजाला लग्नाच्या हुंड्यात संपूर्ण मुंबई शहर, ब्राझील आणि वेस्ट इंडिज बेटांचा काही भाग मिळाला होता. हुंड्यात मिळाल्याने राजाला मुंबईवर दावा करता येत नव्हता. हुंड्यात नेमका मुंबईचा कोणता भाग देण्यात आला होता ते राजाला कळत नव्हते. त्यावेळी राजाने मुंबईची सात बेटे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला विकली. त्यात बदल्यात कंपनीने त्याला दरवर्षी सहा टक्के व्याजाने पन्नास हजार पाऊंड कर्ज म्हणून दिले. दरवर्षी दहा पाऊंडऐवजी रक्कम वार्षिक भाडे म्हणून जमा करण्याच्या अटीवर मुंबई ही ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आली. दहा पाऊंड म्हणून महिन्याचे भाडे आत्ताच्या रुपयानुसार अठ्ठ्याऐंशी रुपये इतके होते.